कराड पोस्टल क्रिकेट लीगमध्ये कराड पूर्व उपविभागाची बाजी. कराड उपविभागाच्या नाईकबा संघाने मिळवले विजेतेपद. कराड पश्चिम विभाग ठरला उपविजेता. स्पर्धेला पोस्टल कर्मचाऱ्यांचा उदंड प्रतिसाद. भारतीय डाक कराड विभाग अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांची कराड पोस्टल क्रिकेट लीग स्पर्धा नुकतीच पार पडली. यामध्ये कराड पूर्व उपविभाग, कराड पश्चिम उपविभाग, कराड विभागीय तसेच प्रधान कार्यालय तसेच वडूज उपविभाग या चार संघांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये कराड पूर्व उपविभागाने बाजी मारली असून नाईकबा संघाने विजेतेपद पटकावले आहे, तर उपविजेतेपद कराड पश्चिम विभागाने मिळवले आहे. कराड उपविभागाचा संघ नाईकबा P O S B king यांनी अंतिम सामन्यात कोयना पी एल आय चॅलेंजर्सवर मात करून हा सामना आपल्या खिशात घातला. सतीश आलमवाड, डाक आवेशक कराड यांनी मालिकावीर म्हणून किताब पटकावला. ओंकार जाधव यांनी सर्वोत्तम फलंदाज तर रमेश तांबोळी यांनी सर्वोत्तम गोलंदाज म्हणून किताब पटकावला. या स्पर्धेचे उद्घाटन कराड डाकघर अधीक्षक मयुरेश कोल्हे, वरिष्ठ डाकपाल सांगली महादेव पाटील, सहाय्यक अधीक्षक पश्चिम उपविभाग विजय कदम, पूर्व उपविभाग अमित देशमुख, वडूज उपविभाग सी एम नदाफ यांच्या हस्ते झाले. तर पारितोषिक वितरण समारंभ पत्रकार सुनील परीट, सहाय्यक अधीक्षक बारामती प्राध्यापक शिंदे, अमृत कुमटकर, पोस्टमास्तर रामलिंग राजमाने, अविनाश कदम आदींच्या उपस्थितीत झाला. यावेळी खेळाडू शंकर सुतार, परमेश्वर केंद्रे, शिवम डांगे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.